नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कट हे कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील माहीजळगाव येथे नगर सोलापूर महामार्गावर धनगर समाजाला ST प्रवर्गातील आरक्षण मिळावे या मागणीसाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये धनगर समाजाच्या वतीनं मेंढ्या देखील आणण्यात आल्या होत्या आणि संपूर्ण रस्ता चक्काजाम करून अडवण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने धनगर समाजाचे बांधव सहभागी झाले होते. सकल धनगर समाज यांच्या वतीनं हे आंदोलन माहीजळगाव येथे करण्यात आले.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
समाज बांधवांना सर्वांना नतमस्तक होतो. राजांनो, आपल्याला 70 वर्षापासून अनेक ह्या सरकारने जुलूम केलेलं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला सर्व समाज बांधवांना एकत्र येण्याची काळाची गरज आहे. राजांनो, राजमाता अहिल्यादेवी या महिलेने 29 वर्षे राज्य केलं, तसं आपण असताना 13 दिवस पंढरपूर बारामतीमध्ये उपोषणला समाज बांधव बसलेला असताना तिथं सरकार बघायला सुद्धा आलं नाही. अजून त्यांची काय कॅबिनेट झालेली दिसत नाही असं मला वाटायचं. या सरकारचं करायचं काय तुम्ही ठरवा आता. समाज बांधव हो, आपल्याला काळाची गरज आहे एकत्र येण्याची. ह्याच्यासाठी आपल्याला आपल्या समाजातून एखादा कार्यकर्ता घडवा, ह्याच्यासाठी मी तुमच्यावर सगळ्या गोष्टीत आहे. आलेले पत्रकार असतील, डिपार्टमेंट साहेब असतील, मी सगळ्यांचे आभार मानतो आणि समाज बांधवाचा आभार.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.